दादा नमस्कार.
नमस्कार.
आज एक मैत्रीपूर्ण लढत झाली आपली, आपला सुंदर आणि सुंदर सोबत पलाला मल्हार. काय आपलं म्हणणं आहे, काय बोला?
पहिलं आमचं नियोजन झालं सगळ्यांचं, आमचे आमचे मोठे काका प्रवीण शेठ राऊत, आमच्या सगळ्यांच्या घरी नियोजन झालं. प्रवीण शेठ राऊत बोलला की आपण आपली घरची गाडी पळवायची, मल्हार आणि सुंदर, आणि ह्याला दुसरा पायरा केला चंदरचा. आणि आता आम्ही गाडीमध्ये आलो, आमचं ठरलेलं की गाडी ही कटेकरवाल्यांशीच खेळायचं. कटेकरचा तो बच्चा आणि आदेचा बिरजा यांच्याबरोबर आमची गाडी आम्हाला खेळायचा होता. त्यांनी नाव दिलं का आम्ही 100% ठरवलं की याच्यावरती गाडी फिरवायची, ती कितीवर असू दे, 1 लाखावर असू दे का 51,000 असू दे. गाडी त्यांनी एक गोंड्यावरती नाव दिलं, आम्ही गाडी फिरवली. प्रवीण शेटला आम्ही फोन केला, प्रवीण शेट बोला 100% गाडी फिरवा. मी गाडी फिरवली. अख्ख्या म्हणजे ह्या अख्ख्या अड्ड्यामध्ये सर्व पब्लिकांचा एकच निर्णय होता की गाडी सुंदर कमी पडेल आणि आम्हाला विश्वास होता की आमचा सुंदर हा बरोबर पडेल मल्हार बरोबर. खाली पण आम्ही गेलो, आता मी सुट्टीला असतो, आकाश शेट पुढं असतो, आम्ही असतो, माझा भाऊ सचिन असतो, संदीप असतो, आर्यन असतो, आम्ही बहुतेक पोरं असतात, प्रतीक राऊत असतो, आर्यन असतो, आम्ही खाली असतो. पण खाली पण लोकांची चर्चा होती की भाऊ तुम्ही सुंदर मल्हारला दुसरा बैल टाकत होता, सुंदर थोडा तुमचा कमी. आता आम्ही बोललो सुंदर आम्हाला पळायला आम्हाला इच्छा आहे. आणि या जेवढ्या या आज अड्ड्यामध्ये जेवढे लोकांचा सगळ्यांचं नियोजन चुकलेलं आहे आणि आमच्या सुंदरने आज करून दाखवलं का मी पण कोणाशी कमी नाही, राऊत फॅमिलीची इज्जत ठेवणार म्हणजे ठेवणार. आणि त्यांनी आमच्या मोहन शेठ राऊत याची इज्जत ठेवलेली आहे. आज आम्हाला खूप आनंद होतो.
चालेल, धन्यवाद.
धन्यवाद.